म्हणजे टर्म इन्शुरन्सबद्दल.
ओके, गुगल पे करून सर्व मला ओपन नाही करायला मला व्हॉट्सअप यू पी I D दिलं सर, गुगल पे
टर्म इन्शुरन्स हा खूप महत्त्वाचा आहे प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये. म्हणजे काही लोक असतात ते non biological असतात, म्हणजे त्यांचा जन्म झाला नाही असं म्हणतात वगैरे, अमर असतात, त्यांना टर्म इन्शुरन्सची गरज नाही.
हां, यू पी I D U P I माझ्या गणपती
पण ते सोडून सगळ्यांना टर्म इन्शुरन्सची गरज आहे, जे अमर नाही आहेत त्यांना. हां, तर आता आपल्या कोणाकडे अमृत नाही आहे, त्यामुळे आपण टर्म काढलाच पाहिजे.
त्यांचा यू पी I D घेतोय, यू पी I direct तुम्हाला पेमेंट नाही का?
आणि टर्म काय करतो, आपली टर्म जोपर्यंत चालू आहे तोपर्यंत आपण कमवत असतो, आपण घरी देत असतो किंवा आपल्या जबाबदाऱ्या पार पाडत असतो.
हो हो, तुम्ही घेता का म्हणजे दोन्हीपैकी एक सांगितलं.
पण आपण अचानक गेलो तर त्यानंतर सुद्धा याच्यातून आपल्या गरजा पूर्ण होतात. मला सांगा की असं कोणी व्यक्ती आहे का तुमच्या जवळपास की आता समजा तुम्ही लाख रुपये कमवताय कोणी तुमच्या घरी किंवा काय, आणि ते
हां, बरोबर.
अचानक काही झालं त्या व्यक्तीला तर त्यांचा सख्खा भाऊ, जवळचा मित्र किंवा कोण की ते दर महिन्याला तेवढे पैसे देतील, असं कोणी आहे एकदम जीवाभावाचं वगैरे?
आता यू पी I D याला तुरस्ता पॉलिसी
नाही आहे. पण हे याच्यातून मिळतात. आता फक्त याला काय असतं, काही अटी असतात तरच हा मिळतो. एकतर वय कमी पाहिजे, दुसरं म्हणजे एज्युकेशन पाहिजे बारावीच्या वर, दहावी वगैरे एज्युकेशन असेल तर दहा लाखच्या वर उत्पन्न लागतं.
एकच मिनिट. हा
शिवाय याच्यासाठी तुम्हाला अजून काय गोष्टी लागतात तर हेल्थ ओके पाहिजे, शुगर बी पी वगैरे आहे तर त्या कंट्रोलमध्ये पाहिजे, हाईट वेट थोडे ओके पाहिजे.
सर, यू पी I D टाका ना. आणि केलं आपण.
तर या सगळ्या गोष्टी असतील तेव्हा हा भेटतो टर्म. त्यामुळे जेव्हा आपली हेल्थ चांगली आहे त्याच्यात सगळ्यात आधी सुरुवातीला हा घेऊन टाकायचा.
तुम्हाला व्हॉट्सअप केलं बघा.
आता या टर्ममध्ये तीन प्रकार पडतात. सगळ्यात पहिला प्रकार आहे तो म्हणजे नो रिटर्न, पैसे भरा काहीच रिटर्न भेटणार नाही. दुसरा आहे जेवढे भरले तेवढे रिटर्न भेटणार, रिटर्न ऑफ प्रीमियम. आणि तिसरा आहे तो म्हणजे term with S I P, म्हणजे म्युच्युअल फंडमध्ये काही पैसे इन्व्हेस्ट होतात सत्तर टक्के, साठ सत्तर टक्के आणि बाकीचे टर्मसाठी जातात. तर अशा प्रकारचे तीन प्लॅन आहेत. आता याच्यात बघा, सगळ्यात आधीचं नो रिटर्न. नो रिटर्न म्हणजे काय की पैसे भरायचे, काही मिळणार नाही रिटर्न. आता ते आपण जे हजार दोन हजार रुपये भरा आणि तुम्हाला रिटर्न भेटतील ऐकतो, ते हेच प्लॅन. पण याच्यामध्ये काय अडचण येते माहिती आहे का, की सर्वे असा सांगतो की हे जेवढे लोक काढतात त्याच्यातले नव्वद टक्के लोक आहे ना पुढे जाऊन हा प्लॅन अचानक बंद करतात, स्टॉप इन बिटवीन.
दुसरं म्हणजे काय आहे याच्यामध्ये की तुमची व्हॅल्यू याच्यानुसार वाढली पाहिजे इन्फ्लेशननुसार, ती वाढत नाही. काही काही प्लॅन्स आहेत ज्याच्यामध्ये तुम्ही लग्न झालं, मूल झालं तर त्याच्या वेळेस तुम्हाला वाढवता येते, पण बऱ्याच याच्यात ते येत नाही, इन्फ्लेशनला बीट करत नाही. तिसरं म्हणजे काय आहे याचं, प्रीमियम थोडा कमी येतो, हा प्लस पॉईंट आहे याचा. याचं याच्यात फक्त ॲडव्हान्टेज काय आहे की return of premium.
ओके ओके, स्क्रीनशॉट
Return of premium म्हणजे तुम्ही जेवढे पैसे भरले तेवढे तुम्हाला रिटर्न भेटतात मॅच्युरिटीला. म्हणजे तुम्ही जेव्हा बंद कराल, पंचवीस वर्षाच्या आत बंद करता येत नाही, पंचवीस वर्षानंतर जेव्हा बंद कराल तेव्हा मिळणार. आणि याच्यामध्ये तुमचे पैसे आहेत ना इन्व्हेस्ट होतात आणि तुम्हाला त्याचे चांगले रिटर्न्स भेटतात याच्यामध्ये. आणि हे तिन्ही प्लॅन आहेत ना हे टॅक्स फ्री आहेत, याच्यात रिटर्न मिळतच नाही, त्यामुळे टॅक्स फ्रीचा प्रश्न नाही. हे टॅक्स फ्री, हे टॅक्स फ्री. आता याच्यातलं आपण हे बघूया की स लोक जनरली पन्नास वर्ष साठ वर्ष पैसे भरायचे घेतात.
हाँ मैडम, मैंने आपको मैसेज भेजा है और नीचे आपको स्क्रीनशॉट भी भेजा है, आपने देखा?
माझं मत आहे की एवढ्या वर्ष पैसे भरायचे घेऊ नये, दहा बारा वर्षच घ्यावं. मी माझं स्वतःचं घेतलं आहे तर बारा वर्ष पैसे भरायचं घेतलं आहे, बारा वर्ष भरणार, त्याच्यानंतर एक रुपया भरायचा नाही.
ओके ओके, एक काम करो, वहाँ पे जाने के बाद आप करो, वहाँ पे ड्राइव
आणि मी हा घेतला आहे. पण ज्याला जो आवडेल, कोणाला काय वाटतं की हा घ्यायचा, एस आय पी वेगळी घ्यायची तर त्यांनी तो घ्यायचा, कोणाला वाटतं हा घ्यायचा आणि हे वेगळं घ्यायचं, मला दोन्ही, मी दोन्ही मिक्स घेतलं आहे, त्यामुळे मला हा आवडतो म्हणून तो घेतला मी.
आपने बोला ना कि उनका कोई मैसेज नहीं आया, तो दिख रहा है ना, उधर वर्ड आया है,
तर आता बघा याच्यामध्ये काय आहे, तर याचा समजा आपण प्रीमियम काढायला गेलो तर बारा वर्षासाठीचा जर प्रीमियम का प्रीमियम काढला, बारा वर्ष P P T, P P T म्हणजे प्रीमियम पेमेंट टर्म, आणि कवर सत्तर वर्षापर्यंत एखाद्या तीस वर्षाच्या व्यक्तीचा म्हणजे शंभर वर्षापर्यंत कवर घेतला.
आया ना स्क्रीनशॉट? नहीं नहीं नहीं, खुद का ही आया है, वहाँ से आया है। आपने एक बार मेरे इस, इसीलिए आपको स्क्रीनशॉट भी भेजा।
आजकाल वयोमान वाढलेलं आहे मेडिकल सायन्समुळं, शंभरपर्यंत वयोमान गेलेलं आहे. तर सत्तर वर्षापर्यंत तो जर घेतला पॉलिसी टर्म तर म्हणजे तीस प्लस सत्तर शंभर, तर हा त्या तीस वर्षाच्या व्यक्तीसाठी येतो जवळपास seventy thousand rupees per year. तोच जर बारा वर्षाच्या ऐवजी पंचवीस वर्षाचा घेतला तर सत्तरच्या ऐवजी चाळीस हजार येईल, म्हणजे चाळीस चाळीस ऐंशी हजार झाला तो तसा बारा वर्षाचा. पण बारा वर्षात भरल्यामुळे तो सत्तरच येतो. आता एकच मिनिट. आणि तोच जर त्यांनी हे केला काय तो बारा वर्षाच्या ऐवजी पंचवीस वर्ष केला तर तो येईल चाळीस हजार पंचवीस वर्षासाठी. तोच जर याच्यासाठी घेतला चाळीस वर्षासाठी पन्नास वर्षासाठी तर तो येईल
सांगा की माझं झाल्यावर कॉल करतो, वेळ लागतो.
वीस हजार पन्नास वर्षासाठी, वीस किंवा एकवीस बावीस हजार पन्नास वर्षासाठी, म्हणजे थोडे पैसे जास्त जातात त्या प्लॅनमध्ये. पण एवढ्या वर्ष पैसे भरत बसण्यापेक्षा माझं मत आहे की आपण जेव्हा कमवत असतो तेव्हा पैसे भरून मोकळं व्हायचं. आता हे झालं. आता याच्यामध्ये हाच प्लॅन जर आपण याला घेतला इथे टाकतो मी सत्तर के बारा वर्ष, नंतर
हां, मी एक पंधरा मिनटात निघते आहे. मी निघाले की कॉल करते तुम्हाला.
पस्तीस के, नंतर पन्नास वर्षासाठी
हो हो हो, एक पंधरा वीस मिनटातच निघते.
बावीस के. आता सेम हा पण तेवढाच येतो सत्तर पंच्याहत्तर हजार. आपण पंच याला ऐंशी हजार पकडूया, ऐंशी हजार रुपये भरतो आपण याच्यामध्ये. आणि याच्यात प्लस पॉईंट हा आहे की बारा अठ्ठे शहाण्णव, ऐंशी हजार बारा वर्ष भरले तुम्ही, काही नाही झालं तर बारा तर पंचवीसाव्या वर्षी तुम्ही जे भरलेत नऊ लाख साठ हजार भरलेत तुम्ही, तर ते रिटर्न भेटतात तुम्हाला पंचवीस नंतर जेव्हा तुम्ही बंद कराल तेव्हा. शंभरा वर्षी बंद केला तर शंभर वर्षी नऊ पॉईंट साठ लाख येतात. आता येतो याच्यावर, पण याच्यात हा पण चांगला आहे, पण याच्यात हे काय प्लस पॉईंट असा आहे की याच्यात रिटर्न मिळत नाही, याच्यात रिटर्न तरी मिळतात. माझे पाच दहा हजार एक्स्ट्रा जातात पण मला ते सगळे रिटर्न मिळतात. हा तिसरा प्लॅन. याच्यात काय आहे की मी याचा प्रीमियम या दोघांपेक्षा थोडा जास्त येतो. आपण पकडू एक लाख रुपये बारा वर्षासाठी. समजा पंचवीस वर्षाचा घेतला तर तो मे बी पन्नास हजार रुपये येईल, साठ हजार रुपये पन्नास वर्षासाठी. हां, पण याच्यात प्लस पॉईंट काय आहे की पाच वर्षाचं लॉक इन असतं, पाच वर्षानंतर कधी पैसे काढू शकतो आपण, विड्रॉ करू शकतो. सुरुवातीला तुमचं आहे ना हेल्थ बडी म्हणून एक पैसे कट होतात याच्यामध्ये. एक लाख भरले तर त्यातले सत्तर साठ ते सत्तर हजार इन्व्हेस्ट होतील, तीस ते चाळीस हजार रुपये तुमचे कट होतात हेल्थ बडीसाठी. पण दहा वर्षात काही झालं नाही तुम्हाला तर ते अकराव्या वर्षी तुमच्या अकाउंटमध्ये ॲड होत राहतात.
हॅलो. हां, बोला ना.
आणि जर आपण सी ए जी आर बघितला तर तो बघा किती आहे,
मी दोन वाजता निघते.
अराउंड थर्टी वन पर्सेंट आहे.
पंधरा मिनटात. आता किती वाजले?
बेंचमार्क परफॉर्मन्स हा चोवीस टक्के आहे, पण यांनी दिला एकतीस टक्के गेल्या पाच वर्षाचा.
हां, निघते मी थोड्या वेळात.
आणि सिन्स इन्सेप्शन बघितलं आपण तर वीस टक्के आहे यांच्या अठ्ठ्याण्णव टक्के फंडचा, आणि बेंचमार्क परफॉर्मन्स हा तेरा टक्के आहे.
दोन वाजेपर्यंत पंधरा.
तर म्हणजे बेंचमार्कपेक्षा जास्त रिटर्न देतात हे. तर याच्यामुळे याच्यामध्ये आपला आहे ना कॉर्पस चांगला तयार होतो. म्हणजे अराउंड याच्यात बघाल तुम्ही तर अराउंड आपल्याला तीनशे करोड ते चार हजार करोड एवढे पैसे याच्यात तयार होतात आपले या प्लॅनमध्ये मॅच्युरिटीपर्यंत. त्याच्या आधी पाच वर्षानंतर तुम्ही बघितलं तर दहाव्या वर्षी ते अराउंड दहा बारा लाख तयार होतात. त्यानंतर विसाव्या वर्षी बघितलं तर ते जवळपास पन्नास लाख ते दीड सी आर याच्यापर्यंत तयार होतात. आणि तर आणि सगळे tax free. Normal mutual fund आपण काढायला गेलो तर किती टक्के टॅक्स पडतो माहिती तुम्हाला? साडेबारा टक्के.
इन्कम गेनवर हां, साडेबारा टक्के बेस आहेच, पण इन्कम गेनवर आहे काय काय ह्याच्यामध्ये.
हो हो नाही, पण तुम्हाला पैसे काढताना ॲटोमॅटिक तो टॅक्स कट होऊनच येतो म्युच्युअल फंडमध्ये.
हो, तो येतो.
तर याच्यामध्ये काय आहे प्लस पॉईंट की अडीच लाखपर्यंत जेव्हा आपला प्रीमियम असतो, अडीच लाखच्या खाली असतो, तर तेव्हा हे पूर्णतः टॅक्स फ्री असतात. एक रुपया पण टॅक्स बसत नाही. म्हणजे तुमची एक कोटी असू द्या, दहा कोटी असू द्या, किती असू द्या, पूर्णतः टॅक्स फ्री. शिवाय या दोघांपेक्षाही हा स्वस्त कसा पडतो, कारण याच्यात सत्तर हजार भरले मी, ते सत्तर हजार माझे गेलेच आहेत. इथं माझे सत्तर हजार इन्व्हेस्ट होत होते, जवळपास तीसच हजार टर्मसाठी बाजूला ठेवतात ते. आणि पाच वर्षासाठी त्यांच्याकडं लॉक इन असल्यामुळे नॉर्मल म्युच्युअल फंडचं आहे ना, तीन वर्ष आपण सरळ टाकले तर तिसऱ्या वर्षी किती लोकं काढतात आहे आयडिया? तिसऱ्या वर्षी आहे ना जवळपास शंभर लोकं असतील ना तर सतराच लोकं राहतात. आणि पाचव्या वर्षी फक्त तीन लोकं राहतात म्युच्युअल फंडमधली शंभरपैकी. म्हणजे त्यामुळं लोकं म्हणतात माझे एस आय पीत पैसे वाढत नाही. पण कधी वाढतील? जेव्हा तुम्ही त्याच्यात कन्सिस्टंट राहा. कंपाऊंडिंग व्हायला किमान पाच वर्ष लागतात. तर याच्यात प्लस पॉईंट काय की तुम्ही पाच वर्ष हातच लावू शकत नाही त्याला. हातच लावू शकत नाही तर ते वाढणारच आहे. आणि जो फंड मॅनेजर असतो त्याच्याकडे कंट्रोल असतो कुठे टाकण्याचा, का कारण पाच वर्ष त्याला माहिती आहे कोणी काढू शकत नाही आहे. त्यामुळं याच्यामध्ये थोडे जास्त वाढतात. म्हणजे टाटा ए आयचे काही काही फंड्स चांगले आहेत आणि म्हणजे त्यांचे अठ्ठ्याण्णव टक्के फंडचा हा जो सी ए जी आर आहे तो एवढा आहे एकतीस टक्के, आणि चोवीस टक्के हा बेंचमार्क परफॉर्मन्स आहे, त्याच्यावर यांनी दिला आहे आठ टक्के अल्फा रिटर्न दिलेत, तेरा टक्के सिन्स इन्सेप्शन आहे. आपण पकडलं की कोरोनामुळे एकतीस टक्के भेटले असतील, पण इकडेही बघा तेरा टक्केच्या ऐवजी यांनी वीस टक्के दिलेत. तर हे काही काही प्लस पॉईंट आहे. आता मी एक महत्त्वाच्या पॉईंटवर येतो, तो म्हणजे कवर काय काय घेतला पाहिजे. म्हणजे त्याच्यामध्ये तर मी सांगितलं तसं वीस पट कवर घेतला पाहिजे. आणि प्लस त्याच्यात काय केलं पाहिजे की नॅचरल डेथचा कवर घेतला पाहिजेच आपण. आता समजा एखाद्याचं उत्पन्न पाच लाख आहे तर त्याने किमान एक कोटीचा घेतला पाहिजे, दहा लाख आहे तर त्याने दोन कोटीचा घेतला पाहिजे. तर नॅचरल डेथला एक करोड, ॲक्सिडेंटल डेथ झाली तर दोन करोड, आणि पब्लिक ट्रान्सपोर्टमध्ये डेथ झाली तर तीन करोड. असं त्या आता शेवटचा जो प्लॅन डिस्कस केला त्याच्यामध्ये आहे. शिवाय जर डिसॅबिलिटी आली, ॲक्सिडेंटल डिसॅबिलिटी, तर तेव्हाही एक करोड भेटतात जवळपास.
हां, तर हे सगळं याच्यात भेटतं आणि काही नाही झालं तरी काही करोडच भेटतात आपल्याला. तर हा आहे टर्म इन्शुरन्स. हा, शंका काही याच्याबद्दल?
ते जे लास्टवालं होतं त्याला किती सम इन्शुर्ड आहे?
कुठलं?
Term with S I P.
साठ लाखपासून चालू होतं सम इन्शुर्ड.
साठ लाखापासून स्टार्टिंग साठ.
आपण साठ लाखपासून स्टार्टिंग. साठ लाख त्यांनी यासाठी केलं आहे की म्हणजे किमान.
आणि पी एचा रायडर कितीला आहे?
हां, नाही, इनबिल्ट आहे, इनबिल्ट आहे सग नाही नाही या प्लॅनमध्ये शेवटच्या term with S I पीमध्ये
किती एक्स्ट्रा द्यावे लागतात? त्याच्यात पी ए इनबिल्ट आहे ना सगळ्यामध्ये? Term with S I पीमध्ये. अच्छा.
पी एचा रायडर इनबिल्ट आहे. ॲक्सिडेंटल डेथ आणि डिसॅबिलिटी हे दोन्ही इनबिल्ट आहेत त्याच्यामध्ये. आणि एक आहे अजून एक त्याच्यात inbuilt, terminal illness. Terminal illness म्हणजे काय, जर तुम्हाला हे झालं काय टर्मिनली आजारी पडला आहे की बाबा त्याच्यात म्हणजे वाचण्याचे चान्स कमी आहेत.
Critical illness
terminal illness टर म्हणजे टर्मिनल वेगळं, क्रिटिकल वेगळं.
हे काय आहे मग?
क्रिटिकल म्हणजे हां हां सांगतो.
हां, ते माहिती आहे, पण याच्यामध्ये काय काय डेफिनेशन याची?
टर टर्मिनल इलनेस म्हणजे ज्याच्यात डॉक्टरनी गॅरंटी नसते दिलेली, सहा महिने वर्षभर मध्ये
अच्छा.
म्हणजे कोमा कोमामध्ये वगैरे गेल्यानंतर.
जाऊ शकतो. हां, अशा टाईप. हार्ट पण एकदम सिरियस झालं आहे, डायलिसिसवर काही दिवस जगणार आहे पण जाणार आहे, अशा वेळी दहा टक्के एक्स्ट्रा देतात तुम्हाला. म्हणजे एक कोटी असेल तर किती देतील ते दहा टक्के आधी?
पण तशा लोकांना आपण इन्शुर इन्शुरन्स देतो का?
दहा लाख. नाही, इन्श
आपण हे आधी दिल्यानंतर
दिल्यानंतर.
दिल्यानंतर तो माणूस सिरियस झाला. आता लोक काय म्हणतात, टर्म इन्शुरन्स काढून ठेवला आहे पण त्याला जगवण्यासाठी त्याला असताना मला हॉस्पिटलमध्ये खर्चायला पैसे नाही आहेत, मग त्यावेळेस हा उपयोगी पडतो. म्हणजे दहा लाख आधी देणार आणि राहिलेले नव्वद लाख इथं देणार.
दिलेला पाहिजे. आफ्टर डेथ. हां.
हां, पण जर डायरेक्टच डेथ झाली तर डायरेक्ट एक कोटी देणार, ॲक्सिडेंटल डेथ झाली तर दोन कोटी देणार.
अच्छा. म्हणजे आपल्या ह्याच्यामधूनच ते कट करून तेवढे देणार दहा लाख, म्हणजे जी काय अमाऊंट येते ती.
हो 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 हो. आणि याच्यात असं आहे की हे दोन करोड म्हणजे एक पॉईंट नव्वद लाख, एक करोड नव्वद लाख इथं अशा प्रकारचे हे पॉईंट नव्वद.
हां. म्हणजे आपण कंपनीकडे अप्रोच झालं की असं अचानक माझ्या बाबतीत घडलं क्लायंटच्या बाबतीत, तर ते होऊ शकतं असं.
हो, होऊ शकतं. येस.
अच्छा.
याच्यात अजून एक नवीन प्लॅन आला आहे, त्याच्यामध्ये तुम्हाला आहे ना क्रिटिकल इलनेस पण भेटतं. म्हणजे क्रिटिकल आजार झाला तर ती एक मोठी अमाऊंट वीस पंचवीस लाखपर्यंत त्याचे आधी भेटते.
हां. आधी भेटते, आधी भेटत असेल.
शिवाय हॉस्पिकेअर पण भेटतं. हॉस्पिकेअर म्हणजे काय, तुम्ही ॲडमिट आहात तर त्यावेळेस तुम्हाला दररोज एक कॅश दिली जाते.
हां. पर्टिक्युलर अमाऊंट, हां.
हां, पर्टिक्युलर अमाऊंट, त्याला म्हणतात हॉस्पी कॅश.
कॅश इन. हां.
तर ह्या घ्यायच्या नाही घ्यायच्या आपण ठरवू शकतो, पण माझं तरी मत आहे की याच्याऐवजी नाही, हेल्थ इन्शुरन्स घ्यायचा एक कोटीचा, पन्नास लाख एक कोटी.
घ्याव्यात.
हे याच्यात ह्या तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत. इथे इनबिल्ट येतं आहे पण या तीन गोष्टी घ्याव्यात असं माझं मत आहे. हां, अजून काही शंका मॅडम तुम्हाला? तुम्हाला काय अजून? हां, तर हा आता आपण बघितला टर्म इन्शुरन्स, त्याचे तीन प्रकार. हां, बंद करा मॅडम ते.